नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आजींना सगळे हॉलमध्ये प्रश्न विचारत असतात. ऐश्वर्याचा फोन आला होता का, ऐश्वर्याने गोड बोलून काही काम करून घेतलंय का हे विचारत असतात. आजी कांगावा करायला सुरुवात करतात. आजी मोठमोठ्याने सुमित्राला आवाज देतात. सुमित्रा, नाना, लता तिथे धावत येतात. सुमित्रा विचारते, आई अगं काय झालं काय, एवढी काय किंचाळतेस तू? आजी म्हणतात, अगं ही बघ तुझी सून जानकी, ही लाडकी तुझी काय बोलतेय बघ. स्वतः त्या माणसाला घराचे पेपर्स देऊन आले आणि आता माझ्यावरती आळ घेतलाय. मला म्हणते की मी पेपर्स बदलले. जानकी म्हणते, आजी तसं काही झालं नाही आहे, मी फक्त तुम्हाला एवढंच विचारलं की ऐश्वर्याचा फोन आला होता का. ऐश्वर्या गोड बोलून सगळ्यांकडून कामं करून घेते म्हणून मला असं वाटलं होतं. आजी म्हणतात, अगं तेच झालं ना शेवटी, ती ऐश्वर्या घराची वाट लावून निघून गेली आणि हे सगळे मला जाब विचारतायत. तुम्ही फोन केला होता का ऐश्वर्याला? तिने तुम्हाला फाईल बदलायला सांगितली होती का? म्हणजे यांचं काय म्हणणं आहे, माझा आणि ऐश्वर्याचं साटलोट आहे? सुमित्रे, मला एक गोष्ट सांग, फाईल त्या माणसाला कोणी नेऊन दिली? हिने. फाईल आधी कोणाकडे होती? हिच्याकडे होती. कोणाला सोडवायला? हिच्या आईला सोडवायला. आणि या सगळ्याचं खापर कोणावर फुटतंय? माझ्यावर फुटतंय. आधी सगळ्यात चुका स्वतः करायच्या आणि त्यानंतर खापर माझ्यावरती फोडायचं, दोष मला द्यायचे. ऋषिकेश म्हणतो, आजी काय बोलतेस तू, अगं काय चूक केली जानकीने? आजी म्हणतात, स्वतःच्या आईसाठी सगळी प्रॉपर्टी तिथे देऊन टाकली त्या माणसाला. सुमित्रे, कोण कुठली बाई घरात आली आणि ती सांगते जानकीला मी तुझी आई, आणि हिने लगेच विश्वास ठेवला. स्वतःच्या आईला वाचवण्यासाठी सगळी प्रॉपर्टी फोकली हिने. तुम्ही घरातले सगळे काय हिच्या प्रेमापोटी आंधळे झालायत, पण तुमच्या नजरेआड या जानकीने काय काय करून ठेवले तुम्हाला माहिती आहे? सुमित्रा म्हणते, आई नेमकं काय चाललं काय, नेमकं काय झालं काय सांगशील तरी का? आजी रडत सारंगने आजींना कसं घरामध्ये आणलं, सगळ्यांनी जाब विचारला, याबद्दल सुमित्राला सांगतात. आजी पुढे सुमित्राला म्हणतात, सुमित्रा अगं मी असं करेन का? माझ्या मुलीचा संसार मी असा रस्त्यावरती आणेन का गं? सांग ना, या लतासारखी मी वाईट आहे का? जानकी म्हणते, आजी बाद झालं, खूप बोलताय तुम्ही. या सगळ्यामध्ये माझ्या आईची काहीच चूक नाही आहे, तिला का बोलताय तुम्ही? माझ्या आईला एकही शब्द बोललेलं मला अजिबात आवडणार नाही. आजी म्हणतात, आणि मग माझ्यावरती आरोप केले होते तेव्हाचं काय गं? तेव्हा तुला हे आरोप करताना लाज वाटले नाही? आजी सुमित्राला म्हणतात, सुमित्रा अगं मी तुझी जन्मदात्री आई आहे, तुला वाटतंय का मी काही चुकीचं केलं आहे? तुला वाटत असेल ना तर धर माझा गळा, मारून टाक मला. आजी सुमित्राचा हात धरतात आणि आपला गळा दाबून घेतात. जानकी ओरडते. जानकी म्हणते, आजी बस झाला हा सगळा तमाशा, तुम्हाला पण चांगलंच माहिती आहे मी तुम्हाला अशा पद्धतीने काही विचारलंच नाही आहे. सुमित्रा म्हणते, काय म्हणायचं आहे तुला, माझ्या आईने सगळं केलं आहे का? अगं माझ्या आईला पेपर्समधलं काहीच कळत नाही. आमच्या कोकणातल्या जमिनीचा व्यवहार झाला होता ना, तेव्हा अंगठा कुठे लावायचा हे सुद्धा माझ्या आईला कळत नव्हतं. चूक स्वतः केलेली आहेस तू आणि माझ्या आईवरती खापर फोडतेस. तू मुद्दाम हे सगळं केलंस आणि माझ्या आईला दोष लावतेस. जानकी म्हणते, आई मी खरंच सांगते, मी खोटे पेपर्स दिले होते. सुमित्रा म्हणते, जर खोटे पेपर्स असले असते ना तर ते लोक आपल्या दारावरती आलेच नसते.
ऋषिकेश म्हणतो, आई तुझा काहीतरी गैरसमज होतोय. सुमित्रा म्हणते, गैरसमज वगैरे काही होत नाही, माझी तर पूर्ण खात्री पटली, जानकीने हे सगळं मुद्दाम केलंय. मला तरी वाटायला लागलंय ना की जानकी आपल्या सगळ्यांपासून काहीतरी लपवते. मला तर वाटतंय ना त्या माणसाने सांगितलं असेल, दे खरे पेपर्स मग तुझ्या आईला सोडतो, आणि हिने दिले खरे पेपर्स सगळे. जानकी म्हणते, आई माझ्यावरती विश्वास ठेवा, मी खरंच सांगते, मी असं काहीच केलेलं नाही आहे. सुमित्रा म्हणते, ठीक आहे, तुला काही खरं सांगायचं नाही ना नको सांगूस, पण जेव्हा उद्या रस्त्यावरती येऊ ना त्यावेळेस सगळं सगळ्यांना खरं सांगून टाक. अगं जानकी, इतके दिवस इतके वर्ष मी तुला खऱ्या आईसारखी माया लावली आणि तुला कोण जवळची वाटली? ही बाई, बाहेरची आलेली बाई. सुमित्रा रडत इथून आतमध्ये निघून जाते. जानकीला वाईट वाटलेलं असतं. नाना सुमित्राला समजवायला आतमध्ये येतात. ते सुमित्राला म्हणतात, सुमित्रा अगं काय वागलीस हे बाहेर, जानकीला कशाला दोष दिलास? सुमित्रा म्हणते, कारण जानकी वागलीच तशी, आता स्वतः पेपर्स देऊन आली आहे, खरे पेपर्स दिलेत आणि माझ्या आईला दोष लावते. नाना म्हणतात, अगं जानकी असं करणार नाही सुमित्रा, जरा विचार कर. आणि तुझी आई याआधी अशी वागलेली आहे, त्यामुळे सगळे बोलले असतील, विचारलं असेल जाब सगळ्यांनी. सुमित्रा म्हणते, आत्तापर्यंत आई चुकत आली होती, पण यावेळेस जानकीचं चुकले. अहो मला किती टेन्शन आहे माहिती आहे का तुम्हाला? हे आपलं घर जर गेलं आपल्या हातातून काय होणार मग आपलं? खरंच मी तुम्हाला सांगू शकत नाही, एवढं टेन्शन आले मला. उद्या खरंच त्या लोकांनी आपल्याला महिन्याभरानंतर रस्त्यावरती आणलं तर काय करणार आहोत आपण? कुठे जाणार आहोत? यावेळेस मी तुमचं काहीच ऐकणार नाही आहे. नाना सुमित्राला शांत राहायला सांगतात, पण सुमित्रा काही ऐकायला तयारच नसते. ती जानकीलाच दोष देत असते. तर सुमित्राच्या बोलण्यामुळे जानकी हर्ट झालेली असते. जानकी रूममध्ये येऊन रडत असते आणि ऋषिकेश तिला समजवायला येतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं जे काय झालं त्यामुळे आईने जास्त विचार केला असेल, जाऊ देत, तू एवढं टेन्शन घेऊ नको. आईच्या बोलण्याचा तसा अर्थ नव्हता. जानकी स्वतःलाच दोष द्यायला लागते. तिला वाटतं की तीच कुठेतरी चुकली आहे, तीच कमी पडली आहे, तिने मूर्खपणा केला आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी जास्त टेन्शन घेऊ नको, या सगळ्यातून बाहेर पडण्याचा नक्कीच काहीतरी मार्ग असेल आणि तो आपल्याला लवकरच सापडेल. ऋषिकेशच्या बोलण्यामुळे जानकीला थोडं बरं वाटतं. ऋषिकेश खाली निघून जातो आणि जानकीला ऐश्वर्याचा व्हिडिओ कॉल येतो. ऐश्वर्या जानकीला खिजवते. ऐश्वर्या म्हणते, जानकी कशी वाटली माझी खेळी? चला आता सामान बांधायला घ्या. खूप माज आहे ना तुला? तुझा माज कसा उतरवायचा मला चांगलंच माहिती आहे आणि तो माज आता उतरतोय. जानकीला कळतं की हे सगळं ऐश्वर्याचंच कारस्थान आहे. ऐश्वर्याने मास्कमॅनसोबत हात मिळवणी करून आपल्याला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला आहे. ऐश्वर्या म्हणते, ए जानकी कसा वाटला माझा प्लॅन? बघतेस ना? अगं माझा प्लॅन सक्सेसफुल झाला, मी जिंकले. चला मला आता ही मुमेंट एन्जॉय करायची आहे. फोन ठेवते, पण तोपर्यंत तू रड हा, खूप रड.
मागच्या वेळेस तू, ओवी आणि ऋषिकेश तुम्हाला एवढ्याच जणांना वनवास भोगावा लागला होता, पण आता तुमच्या सगळ्यांना वनवास भोगावा लागणार. ऐश्वर्या मोठमोठ्याने हसते आणि फोन कट करून टाकते. जानकी ऐश्वर्याच्या बोलण्याचा विचार करत असते आणि ऋषिकेश तिथे येतो. जानकी ऋषिकेशला सगळं सांगते. हे सगळं ऐश्वर्याने केलं आहे, आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट केली नाही त्याच्यामुळे तिने हे सगळं केलं आहे, आपल्याला घर रिकामं करायला लावते, हे सगळं सांगते. ऋषिकेश खूप भडकतो. ऋषिकेश म्हणतो, तिने हे सगळं केले ना, आता मी तिला सोडणार नाही. ऋषिकेश ऐश्वर्याला मारायला निघत असतो. जानकी त्याला थांबवते. जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्ही जाल, रागाच्या भरात काहीही कराल, पण ऐश्वर्या या सगळ्याचा उलट फायदा करून घेईल. आठवतंय ना कोर्टामध्ये तो व्हिडिओ दाखवला होता आणि आपल्या सगळ्यांच्या विरोधात केस केली होती, म्हणून सांगते प्लीज हे असं काही करू नका, तिला हेच हवं आहे, ती आपल्याला खिजवते आहे आणि तिला हवं असलेलं तुम्ही केलं तर ते जिंकेल. ऋषिकेश विचारतो, मग काय करायचं आपण? ती खेळवते आणि आपण खेळत राहायचं का? जानकी म्हणते, योग्य संधीची वाट बघायची, येईल एक ना एकदा संधी आपल्या हातामध्ये येईलच आणि ती संधी आपण सोडायची नाही. तर थोड्या वेळाने सारंग ऋषिकेश ऑफिसवरती येतात आणि त्यांना कळतं की ज्या माणसांनी घरासाठी नोटीस पाठवली होती त्या माणसांनी ऑफिससुद्धा ताब्यात घेतले. ते गुंड ऋषिकेशला आतमध्ये काही जाऊ द्यायला तयार नसतात. सारंग ऋषिकेश इथून निघतात आणि घरी आल्यावर सगळ्यांना सांगतात. जानकी सगळ्यांना आयडिया देते, आता आपला बिझनेस तर आपल्या हातात राहिला नाही आहे, मग आपण नवीन बिझनेस चालू करू. आजी सगळं चोरून ऐकत असतात. सुमित्रा विचारते, जानकी अगं नवीन बिझनेस चालू करायचं म्हटल्यावरती पैसा नाही लागणार का? जानकी म्हणते, माझ्याकडे काही सेव्हिंग्ज आहेत आणि त्यासोबतच माझे दागिने आहेत, मी दागिने मोडून टाकते आणि आपण नवीन बिझनेस चालू करू. सगळ्यांना जानकीची आयडिया आवडते. सगळेच त्यांच्याकडे असलेले पैसे दागिने द्यायला तयार होतात आणि सगळे ठरवतात की नवीन बिझनेस चालू करायचा. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की सगळे जानकीकडे दागिने देतात. सगळे विचारतात, भांडवल जमा झाले पण आता बिझनेस कुठला करायचा? जानकी म्हणते, मसाल्याचा बिझनेस करू. सुमित्रा म्हणते, जानकी तू मनापासून करतेस ना, सगळं नीट होणार. जानकी सगळ्यांचे दागिने आपल्या कपाटामध्ये ठेवते. आजी लगेच ऐश्वर्याला फोन करून इकडची खबरबात देतात. आजी म्हणतात, हे लोक आता मसाल्याचा बिझनेस करणार आहेत, वेगळी कंपनी थाटणार आहेत. ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, असं अजिबात होणार नाही, मी होऊ देणार नाही, हिचं काय करायचं ते मी बघते. रात्री जानकी ऋषिकेश रूममध्ये झोपलेले असतात आणि मास्कमॅन त्यांच्या रूममध्ये येऊन दागिने चोरून घेऊन जातो. आवाजाने जानकीची झोपमोड होते. जानकी समोर बघते तर मास्कमॅन. जानकी म्हणते, ऋषिकेश तिथे कोणीतरी होतं. ऋषिकेश जानकी दागिने नीट आहेत का हे चेक करतात. जानकी मोठ्याने ओरडते आणि म्हणते, ऋषिकेश आपले दागिने गेले.